नमस्कार. आता आजी ही सुमित्राचे कान भरत असते. सुमित्राला सांगत असते, हे बघ, तू विसरून जाऊ नकोस, याच जानकीने नानांना जिन्यावरून ढकलून दिलं होतं. त्यांची आज जी अवस्था अशी आहे, ते लुळे पांगळे आहेत, ते फक्त आणि फक्त जानकीमुळे, हे तू विसरून जाऊ नकोस. तेवढा जानकी तिथे येते आणि म्हणते, आई हे बघा, तुमचं म्हणणं आहे ना की नानांना मी ढकललं, तर नानांना बरं करण्याची जबाबदारीसुद्धा माझी आहे. त्यासाठी मी हा काढा आणला आहे. हा काढा दिला ना नानांना, रोज द्यायचा नियमितपणे न चुकता, तर नाना ना बोलायला लागतील. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय बोलतेस काय जानकी? जानकी म्हणते, हो, तो काढा पिऊन नाना बोलायला लागतील आणि त्यांना जिन्यावरून कोणी ढकललं हे सुद्धा नाना स्वतःच्या तोंडून सांगतील. ते ऐकून आजीला धक्का बसतो. आजी लगेच त्या जानकीच्या हातातला काढा खेचून घेण्याचा प्रयत्न करत असते. जानकी म्हणते, आजी काय करताय तुम्ही, पडेल ना ती बॉटल. आता चोंबडी आजी धावत धावत ऐश्वर्याला वरती सांगायला येते. ऐश्वर्या म्हणते, वाट लागली, आता मी मेली, आता काय करायचं आपण? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आत्ताच्या आत्ता ती बॉटल माझ्याकडे घेऊन या, आपण नानांना ते औषध द्यायचंच नाही. तेव्हा आजी म्हणते, मी तर नाही बाबा करणार, कारण तुझे सगळे प्लॅन हे फसतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग ठीक आहे, मी जे काही अजूनपर्यंत प्लॅन केले त्यामध्ये तुम्ही माझ्यासोबत होतात असं सगळ्यांना सांगेन, मग आमच्यासोबत तुम्हीसुद्धा या घराच्या बाहेर यायला तयार व्हा, भीक मागायला तयार व्हा. तेव्हा आजी म्हणते, नाही नाही, मला इथून कुठेच नाही जायचं, मी करते, मी ती बॉटल घेऊन येते. आणि आजी ही सुमित्राच्या रूममध्ये येते. तेव्हा नाना आणि सुमित्रा झोपलेले असतात. आजी हळूच ती टेबलवरची बॉटल उचलते आणि घेऊन जायला निघणार तो जानकी तिथे येते आणि लाईट लावते. आता आजी घाबरते आणि घाबरून तिच्या हातातली ती बॉटल खाली पडते. आवाजाने सुमित्रा नाना उठतात. सुमित्रा जोरात ओरडते, आई तू इथे काय करतेस? ते ऐकून आता आजी खूपच घाबरते. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही झोपा. आणि जानकी आजीचा हात पकडून तिला ऐश्वर्याच्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, काय गं, आजीच्या खांद्यावर बंदूक ठेवून तू गोळ्या झाडण्याचा प्रयत्न करतेस का? पण मी असं कधीच होऊ देणार नाही. बघितलं का सारंग भाऊजी, मी जे नानांना काढा देते, नाना लवकर बरे व्हावे, लवकर बोलावे म्हणून तो काढा ऐश्वर्या गायब करणार होती. आता समजून जा की नाना लवकर बरे होऊ नयेत असं कोणाला वाटतंय. तेव्हा सारंग म्हणतो, काय बोलतेस काय वहिनी, ऐश्वर्या काढा लपवण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा जानकी म्हणते, हो. आता जानकी ही लगेच निघून बाहेर येते. इकडे हॉलमध्ये सुमित्रा आलेली असते. सुमित्रा म्हणते, जानकी मला खरं खरं सांग, काय झालं? आई रूममध्ये आली होती आणि काढा कसा काय पडला? आता जानकीला सत्य सांगावं लागतं. ते ऐकून आता सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, म्हणजे आई काढा लपवायला आली होती, म्हणजे आईची इच्छा आहे हे लवकर बरे होऊ नये. नाही नाही, आता मी आईला इथे ठेवू शकत नाही. आणि ती जोरजोरात आईला हाका मारून बोलवते आणि म्हणते, आई निघ तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो.
अगं हे बरे होऊ नयेत असं तुला वाटतं म्हणून तू काढा लपवत होतीस. तेव्हा आता म्हातारी घाबरते आणि म्हणते, नाही गं सुमित्रा, नाही, मला असं म्हणायचं नव्हतं, मला तसं करायचं नव्हतं, अशी आजी सारवासारव करायला तयार होते. पण सुमित्रा म्हणते, नाही नाही, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये. गेला ना आता एवढा काढा फुकट, ते माझ्या नवऱ्याला बरं करायचं औषध होतं, पण तू ते फुकट घालवलंस, याचाच अर्थ ते बरे व्हावे असं तुला वाटत नाहीये, त्यामुळे तू निघ, कुठेही जा, कोकणात जा, कुठेही जा, पण तू आता माझ्या घरात राहायचं नाहीस, असं म्हणून सुमित्रा ही आजीला घराबाहेर काढते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.